नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. गावगुंडाची दहशत, उभ्या पिकांची नासधूस, लाखोंचे नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल. वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून न्याय नाही. नगारवाडी येथील मारुती जायभाय यांच्यावर झालेल्या अन्यायावर तातडीने कारवाई करण्याची मागणी. नागरवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. दिनांक 3 नोव्हेंबर 2025 रोजी जायभाये यांच्या शेतातून बळजबरीने बैलगाडी नेऊन पीक केले उद्ध्वस्त. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्याअंतर्गत येणाऱ्या मौजे नगारवाडी गावामध्ये गावगुंडांनी माजवलेल्या दहशतीने येथील शेतकरी मारुती जायभद्रे पूर्णपणे धास्तावला आहे. किरकोळ वादातून गुंड प्रवृत्तीच्या चार व्यक्तींनी शेतकरी मारुती शेषराव जायभाये यांच्या कापूस आणि तुरीच्या भरलेल्या शेतातून चक्क बळजबरीने बैलगाडी नेऊन पिकांचे मोठे नुकसान केले आहे. या घटनेमुळे पीडित शेतकऱ्यांचे लाखोंचे नुकसान झाले असून प्रशासनाच्या उदासीकरणामुळे न्याय मिळत नसल्याचा आरोप त्यांनी केला आहे. दिलेल्या माहितीनुसार मारुती शेषराव जायभाये यांच्या शेतात कापूस आणि तुरीचे पीक काढणीला आले होते. मात्र गावातील गुंड प्रवृत्तीचे लोक नामे श्रीमंत भीमराव जायभद्रे, दीपक भीमराव जायभये, संतोष भीमराव जायभये आणि शुभम भीमराव जायभये यांनी संगनमत करून मारुती जायभाय यांच्या मालकीच्या शेतातून बळजबरीने बैलगाडी नेऊन व धमकावून पीक केले मातीमोल. पीडित शेतकरी मारुती जायभाय यांनी त्यांच्या अडवण्याचा प्रयत्न त्यांना केला. वरील नामे गुंड प्रवृत्तीतील लोकांनी त्यांना धमकावले आणि हुकुमशाही करत जबरदस्तीने बैलगाडी घेऊन गेले. यामुळे कापूस आणि तुरीच्या उभ्या पिकांची मोठी नासधूस झाली असून शेतकऱ्याच्या तोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे. प्रशासकीय उदासीनता, वारंवार तक्रार करूनही कार्यवाही नाही. या गंभीर घटनानंतर पीडित शेतकरी मारुती जायभाय यांनी तातडीने संबंधित पोलीस स्टेशन, तहसीलदार, तलाठी, मंडळ अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारी केल्या आहेत. मात्र अत्यंत खेदजनक बाब म्हणजे इतक्या तक्रारी करूनही शासकीय स्तरावर त्यांना आतापर्यंत कुठलाही न्याय मिळालेला नाही. गावगुंड उघडपणे दहशत पसरवतात. मारुती जायभाय यांच्यात त्यांची पत्नी व दोन मुले भीतीखाली दबलेले आहेत. माझ्यावर झालेल्या अन्यायावर प्रशासनाने त्वरित दखल घ्यावी आणि दोषी गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर तात्काळ कठोर कारवाई करावी. तसेच माझ्या पिकांचे झालेले मोठे नुकसान लक्षात घेऊन शासनाने त्वरित त्याची नुकसान भरपाई करून द्यावी, अशी मागणी मारुती जायभाये यांनी केली आहे. जनतेचा आवाज 24x7 news, संपादक प्रदीप मगरेसह अनिशा दोडके, नांदेड.
शेषराव जायभाये, राहणार नगारवाडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या गावचे रहिवासी असून मला त्रास करीत आहेत. एक वर्ष झालं. माझे नुकसान करावं म्हणून ते हाटून पिकातून गाडी घातली आहे. तरी मी ह्या अगोदर मी रीतसर अन्याय होऊ नये म्हणून तहसीलदार साहेबाला अर्ज दिलो, कलेक्टर साहेबाला अर्ज दिलो. रीतसर या SP साहेबाकडे अर्ज दिलं. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनला तर देऊन कटळा आला मला, माझी दखल घेतली नाही.
पोलीस स्टेशनने तुमची दखल आतापर्यंत घेतली की नाही?
नाहीच घ्यायला. आली गाडी की आम्हालाच दबाव घालते.
कशामुळं?
हे तुमचेच चुकाले असं आमच्यावरच अन्याय करते.
तुमच्यावर कोण अन्याय करते?
हा, पण हे सांगितलं की त्याच खरं वाटतंय आणि त्याच्या वादात.
अन्याय कोण करते तुमच्यावर?
हा, नाव
शेतकरी त्या पुढल्या बाजूच्या शेतकऱ्याचं काय नाव?
हा, संजय तिरमुख जाय भाई.
काय अन्याय करतात?
हा, हे मला वाढ द्या.
कुठून द्या?
हा, नसताना इथून वाढ माटवा.
स्वतःच्या मालकीतून.
हा, स्वतःच्या मालकीतून वाढ द्या.
स्वतःच्या मालकीतून म्हणजे तुमच्या वावरातून रस्ता मागतात का?
हा. हा, रस्ता मागायला. हा हा पुन्हा अर्जदार ते माझ्यावर अर्ज करणारा संजय तिरमुख जाय भाई, तिरमुख रामराव जाय भाई, रावसाहेब रामराव जाय भाई आणि दिलीप भीमराव, सुनील भीमराव, शिरवंत भीमराव.
त्याला पाठीशी कोणी गलत आहे काय तुम्हाला तक्रार करण्यासाठी?
हा.
कोण आहे?
ते मास्तर शिरवंत.
नाव आहे?
शिरवंत मास्तर, शिरवंत शिरवंत भीमराव जाय भाई.
काय सर?
इथे शिक्षक आहेत ते, त्या वरल्या शेताचा दात धरून.
तुम्ही काय नेमकं काय प्रशासनाकडे मागणी करणार?
हे बाबा, आमचं म्हणणं की त्याला वा रस्ता मिळावा, नंबर धुळ्यानं गायपांदन रस्त्यानं रस्ता मिळावा. आमचं म्हणणं नाही मिळू नये, त्याच्याही शेतातलं नुकसान होणे आणि आमचंही नुकसान होऊ नये. रीतसीर शासनानं आम्हाला न्याय द्यावा आणि नंबर धुळ्यानं रस्ता करावा, असं पिकातून नुकसानी करू नये, आमचं असं कळकळीची विनंती आहे.
काय तुमचे नुकसान?
आता हे कापसाचं बघा, एका एका फवारणीला कमीत कमी 10,000 रुपये खर्च येते. मग उत्पन्न कसं करावं मी? आणि सोयाबीन गेल्या वर्षीचं आहे सोयाबीन, ते आम्हाला घालू देणार. हा.
जर तुमची सोयाबीन काढायला तर काय माहिती आहे, काय धमकी द्याल?
धमकी चांगली करतो, हातपाय तोडताव, जीव मारताव.
कोण म्हणतो?
शिरवण भीमराव.
मग असं का तुमचा एक दोन वर वाद झालाय का? मारहाण केली का?
बकल मारला, दोनदा मारला आम्हाला, दोघांना बकल दोनदा मारला.
तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन संबंधित तक्रार वगैरे केली नाही का?
पोलीस स्टेशनला गेला. केली तक्रार, घेतलीच नाही, आमची दखलच घेतली नाही.
काय घेतली? कोण होतं ते तुमच्या बीड जमात?
ते साहेब, ते लक्षात राहणार माझ्या. बदली झाली सर. त्यानंतर आता हे नीलपत्रेवर साहेब, त्याला सुद्धा का आम्ही अर्ज केलं, त्याने सुद्धा दखल घेतली नाही.
काय म्हणले नीलपत्र सर?
येतोच म्हणायची आणि आठवडून किती वेळ जाऊ साहेब काम.
मागचे PI काय म्हणले तर?
येतो म्हणले, नीलपत्रेवर येतो म्हणले आणि त्या दिवशी आम्ही हजर आलो तरी नांदेडला गेली, येणं ना म्हणजे त्याने थोडं काय बोलले की त्याच्यामध्ये.
कोण बोलले कुणाला?
शिरण भीमराव.
ते कोण आहे?
ते आमचे वादी. हे रान मागून आहे. गट नंबर 15चं रान मोजणी केली आहे हे रान.
तर आता हे तुमचं जे हे मागणी पूर्ण होण्यात गेलं, तुम्ही काय करणार?
आता काय तर साहेब.
आमच्या शेतामधून बैलगाडी घालून पूर्ण शेताचं नुकसान केलेलं आहे. तरी आम्ही पूर्ण तहसीलदार, कलेक्टर, SP office आणि माळाकोळी पोलीस स्टेशन इथं पण तक्रारी कमीत कमी 20 ते 25 वेळेस अर्ज केला तरी कोणीच दखल घेतली नाही.
काय नेमकं तुमची तक्रार काय होती?
आम्हाला रस्ता मिळावा म्हणून तक्रार केली होती, तरी रस्ता तर दिलाच नाही, पण आमच्या शेतातून रस्ता त्यांना जे इतर पार्टी आहे ना ते दिले, काहीच केलं नाही
स्टॉप करा
तरी पण. आणि
सर, गट नंबर 72 बरोबर?
हा. हा, 76. 76.
गट नंबर 76 मध्ये त्या समोरल्या
केलंच नाही आणि आम्ही तक्रार ही सही वगैरे काहीच दिली नाही. त्याचे त्यानं फ्रॉड माणूस आणून काहीतरी करून त्याने सही वगैरे केली. अधिकारी आणि ते गाववाले त्यानं काहीतरी मॅनेजमेंट करून आमच्यावर असं लिहून देऊन अन्याय केलेला आहे.
हे तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला कळवल्या का?
कळवलं होतं, पण अधिकाऱ्यानं दखल घेतलीच नाही.
तुमची याच्यावर पुढची भूमिका काय?
आमची जर आता जर नाही भेटलं तर आत्मदहन करण्याची करावं लागेल आम्हाला, दुसरा तर काही पर्याय नाही. आणि ह्या भारत देशामध्ये आत्मदहन केल्याशिवाय कोणीच तक्रार घेत नाही.
हे ना?
गिरजाबाई मारुती जायभाये, राहणार नगरवाडी. त्याने आम्हाला शेतामध्ये भीती दाखीत आहेत, मारित आहेत. आमच्या कोणी नाही. आम्ही 10 जागी दखल केली तर आमची कोणी घेत नाही. आम्हाला ते मास्तर म्हणायचा मारू शकते. त्याचे 4 भाऊ, ते आम्हाला काहीच नाही हे करायचं नाही. ते आमचा कापूस काय तुट्टी का येतो हाया के कशी झाल्या ते बघा तुम्ही आणि न्याय द्या, नसलं तर आत्महत्या करता आम्ही, दुसरा आता पर्यायच नाही आम्हाला.
काय त्रास काय आहे तुम्हाला?
तर असं आम्हाला वाटण जाऊ देत नाहीत. त्याच्या पांधीनं जाऊ दिलं नाही ना, आमच्या वावरातून बैलगाडी घातली आणि सत्यानाश करून टाकला. आज काल घातली, आज घातली सकाळी रामपर्यात.
एक वर्षापासून त्यांनी करा, तर तुम्हाला काय दमदाटी करायला का काय?
हा, दमदटी.
काय म्हणाले तुम्ही?
मग आम्हाला म्हणाले तर जाऊ द्या तुमच्या मधून, तर आम्ही पांधी जाऊ द्या, नाही तर जाऊ दे, असं करायचं म्हणताना.
हा.
याच्याबद्दल तुम्ही तक्रारी केली नाहीत का तहसीलदाराकडे, पोलीस स्टेशनला वगैरे?
केले, तहसीलदाराकडे केली, पोलीस स्टेशनला केली, त्या नांदेडला जाऊन केली.
संबंधित तलाठी काय म्हणते?
तलाट्याने येऊन हा रस्ता करून दिले.
ते रस्ता तुम्ही
हा, हे रस्ता करून दिले. हे रस्ता भुजिलेला होता, त्यांना रस्ता करून दिले ते.
आता नेमकं काय मागणी आहे तुमची?
आमचे हे रस्ता बंद करावा आणि जिथून नंबर धुरी आहे तिथून काढून द्यावा.